छान वडापाव वर्षाचं काय ही बायको गेली आता.
इकडं बघा इकडं.
आमची ताई बघा, नवऱ्याला म्हणते माझ्या शूटिंग काढून पळते
तिकडं
ते नाही, त्याच्यापेक्षा माझा खाली विश्वास आहे. कुठं माहिती का, असं झोपलेलं आहे. असं लांब ते आपलेच आहे ते.
वंदन आहे आहे ना. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन भीमनगर यवत या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले सर्व भीम अनुयायी. यवतगावचे पोलीस उपनिरीक्षक माजी उपनिरीक्षक बबनराव गायकवाड, डॉक्टर संतोष बडेकर, बापूसाहेब जगताप यांनी अभिवादन केले आहे.
सारखं पुढं.
आजच्या कार्यक्रमाच्या आज सहा डिसेंबर हा कार्यक्रम आपण ग्रामपंचायतीमध्ये साजरा करतोय.
वीस कॉपी.
आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आपण आज साजरा करत आहोत. या सहा डिसेंबर दिवशी एक महान पर्वाला आपण मुकलेलो आहोत, ज्या महामानवानी आपल्या भारत देशाला अतिशय सुंदर अशी जगातली एकमेव घटना आपल्याला दिली आणि भारतातल्या प्रत्येक नागरिकांना सन्मानानं जगण्याचा अधिकार दिला. संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक वंचित घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेच्या माध्यमातून केला. त्यानिमित्ताने इतकं महान कार्य आपल्या ह्या भारत देशातल्या व्यक्तीने जगभर पसरवलं आणि जगात ख्याती ही आपल्या भारताची केली आणि त्यांचं नाव लौकिक झालं. ज्या कोलंबिया विद्यापीठामध्ये भारतातला एकमेव विद्यार्थी हा अतिशय गुणवान आणि बॅरिस्टर अशी व्यक्ती हा भारतात या अगोदर असं व्यक्तिमत्व नाही असं या कोलंबिया विद्यापीठाचे जे काही इतिहास आहे त्यामध्ये नोंदवलं गेलेलं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. या आज सहा डिसेंबर दोन हजार चोवीस या निमित्तानं आपण सर्वांनी असं ठाणलं पाहिजे की जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य आपल्याला दिलं आहे या निमित्ताने आपण हे कार्य तडीस नेण्यासाठी आपण अहोरात्र प्रयत्न केलं पाहिजे. सगळ्या तळागाळातल्या व्यक्तीने ते केलं पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काही एका विशिष्ट जातीचे नव्हते किंवा एका विशिष्ट समाजाचे नव्हते. जेव्हा एखादा महापुरुष असतो त्या महापुरुषाला कुठल्याही प्रकारची जात नसते आणि तो महापुरुष पूर्ण विश्वासात पूर्ण देशाचा असतो आणि त्यांनी दिलेलं जे कार्य असतं, त्यांनी केलेलं जे कार्य असतं किंवा त्यांनी दिलेली जी घटना आहे ही घटना आपल्या सर्वांसाठी सर्वसमावेशक आणि सर्व घटकांना सर्व वंचिताला न्याय देण्यासाठी लिहिलेली ही घटना आहे आणि त्यांनी केलेलं हे कार्य आहे. त्याच्यामुळे एका विशिष्ट ह्याच्यामध्ये न हे करता आपण सर्वांनी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या सहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या निमित्ताने समजून घेतलं तर अतिशय सुंदर असं कार्य आपल्यासाठी ते करून गेलेले आहेत. परंतु बऱ्याच वेळेस अशी कुचंबना होती ते एका ठराविक सिस्टमचे काहीतरी जोडलं जातं आणि त्यांनी त्यांच्यासाठीच काहीतरी केलेलं आहे का, असा एक भास आपल्या समाजामध्ये निर्माण केला जातो किंवा आपण तसा समज करून घेतो. कारण एखादी गोष्ट आपल्याला जोपर्यंत आपण ती वाचत नाही, आपल्याला समजत नाही, तोपर्यंत आपल्याला कळत नाही. आपण जर समजा तिच्या खोलात जाऊन त्याचा अभ्यास केला की या याच्यामध्ये का असं आहे आणि का या पद्धतीने लोक चालतात किंवा हे असं म्हणतात तर हे का म्हणतात, याच्यामध्ये काही तथ्य आहे का, हे जरी आपण पडताळून पाहायचा प्रयत्न केला तर निश्चितपणे अतिशय सुंदर प्रकारे प्रत्येक माणसाला आवडेल अशा पद्धतीचं किंवा प्रत्येक माणसाला न्याय मिळेल अशा पद्धतीचं बाबासाहेबांनी जे योगदान आहे ते सर्वांना दिलेलं आहे. तर या निमित्ताने मी सहा डिसेंबर दोन हजार चोवीस या निमित्ताने मी सर्वांना विनंती करेल की आपण विशेष करून आमचं जे ग्रामपंचायतीचं वाचनालय आहे याच्यामध्ये असंख्य भांडार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकाचा आम्ही ठेवलेला आहे, त्याचा फायदा आपण घ्यावा, त्याचं वाचन करावं आणि या निमित्ताने आजच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घ्यावा घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय.